नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपला टॉपिक आहे वेग, वेळ आणि अंतर, त्याच्याशी रिलेटेड असणारी गणितं कशी सोडवायची. पण त्याआधी आपण काय बघणार आहे तर त्याच्याशी रिलेटेड असणारी जी सूत्र आहेत ती सूत्र कोणती आहेत ते आपण एकदा बघून घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्याशी रिलेटेड असणारी गणितं आपण बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि दुसरी गोष्ट, चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग चालू करू फॉर्म्युलेज. आता फॉर्म्युलेज म्हणजे काय, सूत्र. तर सूत्र कोणकोणती वापरता येतात वेग, वेळ आणि अंतर याच्याशी रिलेटेड असणार आहे. आता जे मेन सूत्र आहे आपलं, तर ते सूत्र काय आहे बघा, तर वेळ बरोबर काय असतं, वेळ बरोबर अंतर भागिले काय असतं तर वेग. हे आपलं काय आहे, मेन सूत्र आहे. ठीक आहे. आता त्याच्याशी त्याला कन्सिडर करून तयार होणारी जी सूत्र आहेत ती कोणकोणती आहेत ते आपण बघूया. पहिलं सूत्र आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर खांब ओलांडण्यास गाडीला लागणारा वेळ. आता खांब ओलांडताना गाडीला किती वेळ लागेल, तर वेळ काढायचा आहे. म्हणजेच बघा गाडीची लांबी, गाडीची लांबी म्हणजे काय झालं आपलं अंतर आलेलं आहे भागिले ताशी वेग, वेग आलेला आहे. ताशी वेग म्हणजे काय, किलोमीटर पर हवर मध्ये ज्यावेळेला दिलेलं असतं त्यावेळेला. पण त्याचं कन्व्हर्जन आपल्याला म्हणजे उत्तर काढताना मीटर पर सेकंड मध्ये काढायचं असेल तर आपण काय करतो, तर 18/5 ने त्याला काय करतो, गुणतो. ठीक आहे. दुसरं बघा काय आहे, तर पूल ओलांडताना गाडीला लागणारा वेळ. आता पूल ओलांडताना म्हणजे काय येणार आहे बघा, तर अंतर कुठलं अंतर वाढलेलं आहे आपलं, पुलाचं अंतरही वाढलेलं आहे आणि गाडीचं अंतर वाढलेलं आहे. म्हणजे अंतर काय असणार आहे आपलं, गाडीची लांबी अधिक पुलाची लांबी भागिले ताशी वेग असणार आहे आणि गुणिले 18/5. म्हणजे जे वरचं सूत्र होतं तेच होतं, फक्त अंतरामध्ये फरक झालेला आहे. अंतर काय झालेलं आहे, गाडीची लांबी अधिक पुलाची लांबी झालेला आहे. ठीक आहे. पुढचं आहे आपलं गाडीचा ताशी वेग. आता गाडीचा ताशी वेग काढायचा असेल तर काय होईल बघा, तर कापावयाचे अंतर, कापावयाचे म्हणजे हे आपलं जे नॉर्मल सूत्र आहे त्याचाच आपण इथं काय करणार आहे, वापर करणार आहे. म्हणजेच बघा अंतर भागिले वेळ. परत इथं आपला काय असणार आहे, ताशी किलोमीटर पर हवर असणार आहे, त्याचं मीटर पर सेकंड मध्ये असणार आहे कन्व्हर्जन, म्हणून आपण काय करणार आहे 18/5 ने त्याला गुणणार आहे. नेक्स्ट सूत्र आहे आपलं, तर गाडीची लांबी. गाडीची लांबी ज्या वेळेला आपल्याला काढायची असती त्यावेळेला आपण काय करणार आहे बघा, ताशी वेग गुणिले पूल ओलांडताना लागणारा वेळ गुणिले 5/18. आता हे कसं आलं असेल तुम्ही असं म्हणत असाल तर इथं बघा गाडीची लांबी म्हणजेच आपल्याला परत हे दुसरं सूत्र आपण इथं परत एकदा काय केलेलं आहे, यूज केलेलं आहे. म्हणजेच गाडीची लांबी म्हणजे हे जे टोटल लांबी आहे ही पुलाची लांबी आणि गाडीची लांबी, ते फक्त आपण इथं काय घेतलेलं आहे, गाडीची लांबी बरोबर काय केलेलं आहे बघा, तर ताशी वेग, वेग आपला कुठे होता इथं भागाकारात होता, तो इकडे आल्यानंतर काय झालेलं आहे, गुणाकारात गेलेला आहे. कशाला, पूल ओलांडताना गाडीला लागणारा वेळ. म्हणजेच सूत्र काय झालं बघा, ताशी वेग गुणिले पूल ओलांडताना लागणारा वेळ. हा 5 भागाकारात होता तो गुणाकारात जाईल आणि 18 काय होईल आपला भागाकारात येईल. म्हणजेच या दुसऱ्या सूत्रावरूनच आपलं चौथं सूत्र तयार झालेलं आहे.
पाचवं सूत्र काय दिलेलं आहे बघा, तर गाडीची लांबी अधिक पुलाची लांबी, म्हणजे परत एकदा आपण दुसऱ्या सूत्राचा वापर केलेला आहे. ज्या वेळेला तुम्हाला गाडीची लांबी आणि पुलाची लांबी दोन्ही दिलेलं असेल त्यावेळेला तुम्ही काय करणार आहे, तर गाडीची लांबी अधिक पुलाची लांबी सेम तेच असणार आहे, ताशी वेग गुणिले पूल ओलांडताना लागणारा वेळ गुणिले 5/18 हेच ते सूत्र असणार आहे. सहावं सूत्र बघा, तर पाण्याच्या प्रवाहाचं आहे. तर पाण्याच्या प्रवाहाचं म्हणजेच काय बघा, पाण्याच्या प्रवाहाचा ताशी वेग. आता ज्यावेळेला पाण्याच्या प्रवाहाचा म्हणजे काय, ज्यावेळेला तुम्हाला दोन बोटींचे उदाहरण दिलं असेल, एक बोट इकडून एक बोट तिकडून येत असेल तर त्याला किती वेळ लागेल किंवा वेग लागेल असं काढायला सांगितलं, त्यावेळेला तुम्ही काय करणार आहे, नावेच्या प्रवाहाच्या दिशेने ताशी वेग, म्हणजे नावेचा प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने म्हणजे पाण्याच्या फ्लो वरती जाणाऱ्या, आणि दुसरा आहे आपला नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने येणारे, म्हणजे पाण्याच्या विरुद्ध दिशेने येणारे, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. तर काय करणार आहे आपण, या दोघांची वजाबाकी करणार आहे आणि आलेल्या उत्तराला भागिले काय करणार आहे, 2 करणार आहे. आता शेवटचा आणि महत्वाचा पॉइंट काय आहे बघा, तर गाडीचा ताशी वेग आणि वेळ ज्यावेळेला काढतो आपण त्यावेळेला 18/5 ने गुणणार आहे आपण, आणि अंतर काढताना आपण काय करणार आहे, 5/18 ने गुणणार आहे. हे ऑब्झर्वेशन तुम्ही वरच्या सूत्रांच्यात करू शकता. ज्या वेळेला आपल्याला वेळ काढायचा आहे बघा, वेळ काढायचा आहे त्यावेळेला 18/5 ने गुणलेला आहे, ज्या वेळेला वेग काढायचा आहे त्यावेळेला पण 18/5 ने गुणलेला आहे. पण ज्या वेळेला लांबी किंवा अंतर ज्या वेळेला काढतो आपण त्यावेळेला आपण काय केलेलं आहे बघा, 5/18 आणि 5/18 ने गुणलेलं आहे. ही सिंपल ट्रिक आहे, ही जर तुम्ही लक्षात ठेवली तर हे सगळी सूत्र तुम्हाला लक्षात राहतील. आता आपण याच्याशी रिलेटेड असणारे थोडेसे एक्झाम्पल्स बघणार आहे. आता बघा, वेग, वेळ आणि अंतर याच्याशी रिलेटेड असणारा पहिलं एक्झाम्पल आपण बघतोय. तर पहिल्या एक्झाम्पल मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या 480 मीटर लांबीच्या मालगाडीस 420 मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल. आता पहिल्यांदा आपण काय करणार आहे बघा, दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या फक्त लिहून घेणार आहे. म्हणजेच आपल्याला पहिल्यांदा काय दिलेलं आहे, ताशी 60 किलोमीटर वेग, म्हणजे तुम्हाला वेग दिलेला आहे, किती दिलेला आहे बघा, तर 60 किलोमीटर दिलेला आहे, बरोबर. दुसरी गोष्ट, 480 मीटर लांबीची आगगाडी म्हणजे सॉरी मालगाडी, मालगाडीची लांबी बरोबर किती दिलेले आहे, 480 मीटर दिलेले आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट, 420 मीटर लांबीचा काय दिलेला आहे आपल्याला, बोगदा दिलेला आहे. बोगद्याची लांबी बरोबर किती आहे, 420 मीटर. म्हणजेच एकूण अंतर किती झाले बघा आपले, अंतर बरोबर 480 अधिक 420 झालेले, म्हणजेच बघा हे 0 आले, 8 आणि 2 10 झाले, ह्याच्याला 1 आले, 4 आणि 4 8 आणि 1 9, किती आलेले? 900 मीटर आलेले. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायला सांगितले बघा, तर लागणारा वेळ आपल्याला काढायचा आहे. तर पहिलं जे सूत्र होतं ते काय होतं बघा आपलं, वेग बरोबर काय होतं, गाडीची लांबी अधिक काय होती, बोगद्याची लांबी म्हणजे अंतर भागिले काय असणार आहे आपला वेळ गुणिले 18/5. आता मगाशी सांगितलं ज्यावेळेला वेग काढतो त्यावेळेला 18/5, वेळ काढतो त्यावेळेलाही 18/5, फक्त अंतर काढताना 5/18 घेतो आपण. ठीक आहे, आता बघा पण आपल्याला वेळ काढायचा आहे, त्यामुळे आपण इकडे काय करणार आहे, वेळ इकडे घेतला तर ते गुणाकारात जाणार आहे आणि वेग इकडे काय येणार आहे, भागाकारात येणार आहे. म्हणजेच वेळ बरोबर काय असणार आहे बघा, अंतर भागिले वेग गुणिले 18/5. आता अंतर किती होतं आपलं, तर 900 मीटर होतं, म्हणजेच काय येणार आहे बघा 900 भागिले वेग किती होता आपला, तर 60 किलोमीटर पर आवर होता, म्हणजेच इथं काय येणार आहे 60 आले आणि हे आपले काय असणार आहे 18/5. आता इथं आपण काय करणार आहे, आडवा भागाकार पद्धतीनं भागाकार करून घेणार आहे. पण त्याची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर आपण गणिताचा बेस ही आपली प्लेलिस्ट आहे आणि त्या प्लेलिस्टमध्ये आपण बेसिक गोष्टी आहेत गणिताशी रिलेटेड असणाऱ्या त्या आपण त्यामध्ये टाकलेल्या आहेत. ती प्लेलिस्ट तुम्ही नक्की बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला आडवा भागाकार पद्धत कशी करायची ते तुम्हाला नक्की समजेल. तर बघा यामध्ये आता 0ला 0 पहिला कॅन्सल करू आपण. ठीक आहे, 6च्या पाड्यात 18 आहे म्हणून 6 भाग घालवला, 6 एके 6, 6 12, 6 त्रिक 18 आलेले आहे. 5च्या पाड्यात म्हणजे 5च्या कसोटीनं जर धरलं तरी एकक स्थानी 0 असल्यामुळे 90ला 5 नी भाग जातो, म्हणून 5 नी भाग घालवला तर किती होतात इथं 5 एके 5 आले, इथं 4 राहिले, 5 8 40, म्हणजेच काय आलेले आहे बघा 18 गुणिले 3 आलेले आहेत आणि 18 त्रिक किती होतात 54 होतात. म्हणजेच त्या गाडीचा जो वेळ असणार आहे तो किती असणार आहे तर 54 सेकंद असणार आहे. आणि हा जो सेकंड ऑप्शन आहे तो आपला काय असणार आहे, करेक्ट ऑप्शन असणार आहे. दुसरं एक्झाम्पल काय दिलेलं आहे बघा इथं, दोन समान लांबीच्या रेल्वे गाड्या एकमेकींच्या विरुद्ध दिशेने धावत आहेत, त्यांचा वेग अनुक्रमे, आता वेग दिलेला आहे आपल्याला अनुक्रमे 56 आणि 70 किलोमीटर पर आवर दिलेला आहे. म्हणजेच फर्स्ट काय करणार आहे, वेग घेणार आहे. वेग काय असणार आहे आपला 56 आधी किती दिलेले आहे आपले 70 दिलेले आहे. हे आपलं किलोमीटर पर आवर मध्ये, म्हणजे तिथे बघा 6 आणि 7 आणि 5 12, 126 होणार आहे. आणि ह्याचं कन्व्हर्जन्स आपण मीटर पर सेकंड मध्ये करणार आहे, म्हणजेच आपण काय करणार आहे 5/18 करणार आहे. आता इथं परत एकदा आपल्याला काय येणार आहे तर आडवा भागाकार पद्धत येणार आहे. म्हणजेच काय होईल बघा, बेनव्वे 18 आले, बेसख 12, एक सॉरी बेत्रिक 6. आता 9 सत्ते 63 होतात म्हणून 9 सत्ते 63 आणि 7 5 किती आले 35 मीटर पर सेकंद आले. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा, जर त्या गाड्या परस्परांना 18 सेकंदामध्ये ओलांडतात तर त्या गाडीची लांबी काढा. आता अंतर बरोबर आपलं सूत्र काय आहे बघा, तर अंतर बरोबर काय असणार आहे आपलं, तर वेग गुणिले वेळ. मी मगाशी सांगितलं तुम्हाला, ज्यावेळेला आपण अंतर काढत असतो त्यावेळेला 5/18 गुणतो, म्हणून आपण इथं डायरेक्टली वेगाला गुणून काय केले, मीटर पर सेकंड मध्ये कन्व्हर्जन्स करून आणलेले आहेत. आता वेळ किती दिलेला आहे आपल्याला बघा, अंतर वेग किती आहे आपला तर 35 आहे आणि वेळ किती दिलेला आहे आपल्याला तर 18 सेकंड दिलेले आहे. म्हणजेच आपल्याला दोघांचा गुणाकार करून घ्यायला लागेल. दोघांचा गुणाकार केला तर बघा 18 पंचे 90, 9 आले ह्याच्याला आणि 18 त्रिक 54, 54 आणि 9 म्हणजे 630 आलेले आहे. ठीक आहे, हे आपलं काय होतं तर दोन्ही गाड्यांचं अंतर होतं, बरोबर आहे, गाड्यांचे अंतर. आणि आपल्याला प्रश्नात देतानाच काय सांगितले, दोन समान लांबींच्या गाड्या दिलेल्या आहेत. म्हणजे उत्तर विचारताना आपल्याला काय सांगितले तर त्या गाड्यांची लांबी म्हणजे एका गाडीची लांबी किती असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणून गाडीची लांबी ही काय असणार आहे आपली, गाडीची लांबी बरोबर काय असणार आहे आपलं तर 630 भागिले 2 का, तर हे जे आलं होतं आन्सर ते आपलं दोन्ही गाड्यांच्या जे टोटल आन्सर होतं, अंतर होतं ते होतं. आणि आपल्याला काय करायचं तर एका गाडीचं अंतर काढायचंय, म्हणजे त्यांनी भाग घालवला, परत एकदा आडवा भागाकार, बेत्रिक 6, बे के बे इथं झाले 1, बे पंचे 10 म्हणजे 315 मीटर आहे का ऑप्शन? तिसरा ऑप्शन करेक्ट ऑप्शन असणार आहे. तिसरं गणित आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर ताशी 90 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी एका विजेचा खांब 12 सेकंदात ओलांडते तर त्या आगगाडीची लांबी किती असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे आता इथं वेगाने म्हणजे आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर वेग दिलेला आहे, किती दिलेला आहे 90 किलोमीटर पर हवर. ठीक आहे, दुसरं काय सांगितलेलं आहे बघा, तर वेळ दिलेला आहे आपल्याला, वेळ काय दिलेली आहे आपल्याला तर 12 सेकंद दिलेले आहे. ठीक आहे, आणि आपल्याला काय काढायचं आहे तर आगगाडीची लांबी काढायची आहे, म्हणजेच आपल्याला अंतर काढायचं आहे. ठीक आहे, आता आपलं सूत्र काय असतं बघा, तर वेग बरोबर अंतर भागिले काय असतं, वेळ असतं. ठीक आहे, पण आपल्याला इथं काय काढायचंय, अंतर काढायचंय, म्हणजेच इथं काय असणार आहे बघा, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आणि आपण मगाशीच बघितलं ज्या वेळेला अंतर काढतो त्यावेळेला आपण 5/18 गुणतो, म्हणून इथं 5/18 आलेले. आता इथं वेग किती आहे बघा आपला, तर 12 सेकंद आहे. वेळ किती लागलेला आहे आपल्याला, सॉरी वेळ आपला 12 सेकंद लागलेला आहे आणि वेग जो आहे तो 90 किलोमीटर आहे आणि आपलं हे 5/18. परत एकदा इथं आडवा भागाकार पद्धत आली आहे, त्याची लिंक तुम्हाला सेपरेटली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. आता इथं 18च्या पाड्यात 90 आहे म्हणून 18 भाग घालवला, 18 पंचे किती होतात तर 90 होतात. आता इथं बघा 12 पंचे 60 झाले आणि 60 गुणिले 5 आले म्हणजेच किती झाले 5 0 0 आणि 5 सक्क 30 आलेले आहे. म्हणजे जे आपलं उत्तर असणार आहे ते किती असणार आहे 300 मीटर असणार आहे. आणि जो आपला चौथा ऑप्शन आहे तो ऑप्शन काय असणार आहे आपला करेक्ट ऑप्शन असणार आहे. चौथा प्रश्न बघतोय आपण आणि चौथ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणारी 220 मीटर लांबीची आगगाडी एक पूल 36 सेकंदात पार करते तर त्या पुलाची लांबी किती. आता हे आपण जे सेकंड वालं सूत्र बघितलं होतं त्या पद्धतीनं होणार आहे. म्हणजेच आपल्याला पहिल्यांदा देताना काय दिलेलं आहे बघा, तर वेग दिलेला आहे, गाडीचा वेग काय दिलेला आहे 60 किलोमीटर दिलेला आहे. ठीक आहे. दुसरी जे आहे ते आहे गाडीची लांबी, लांबी किती दिलेली आहे आपल्याला 220 मीटर दिलेली आहे. तिसरं बघा 36 सेकंदात म्हणजे आपल्याला वेळ पण दिलेला आहे, किती दिलेला आहे 36 सेकंद. ठीक आहे. आणि आपल्याला काढायचं काय तर पुलाची लांबी, म्हणजेच काय काढायचंय पुलाची लांबी, ते आपण एक्स घेऊ. ठीक आहे. आता जे सूत्र होतं ते काय होतं बघा, तर वेग बरोबर काय होतं तर अंतर, अंतरमध्ये काय होतं तर काय असणार आहे आपल्या गाडीची लांबी अधिक पुलाची लांबी, म्हणजेच किती आले बघा 220 अधिक एक्स आले. भागाकारात जे होतं ते होतं वेळ होती ती होती 36 सेकंद आणि गुणिले जे असणार आहे ते 18/5 असणार आहे. हे आपलं सूत्र तयार झालेलं आहे. आणि वेग जो होता तो वेग आपल्याला किती दिलेला आहे इथं तर 60 दिलेला आहे. आता एक ऑब्झर्वेशन केलं तर बघा हा जो 36 होता तो भागाकारात होता, 5 पण भागाकारात होता, ते इकडे आल्यानंतर काय जाणार आहे गुणाकारात जाणार आहेत, म्हणजे 60 गुणिले 36 गुणिले 5 आणि 18 गुणाकारात होते ते इकडे आल्यानंतर काय असणार आहे भागाकारात जाणार आहे, बरोबर 220 अधिक एक्स. आता तुम्ही म्हणाल 220 पण इकडे का घेतलं नाही, तर या दोघांच्या मध्ये ज्यावेळेला बेरजेचे किंवा वजाबाकीचं चिन्ह येतं त्यावेळेला तो पटकन अपोजिट साईडला येत नाही. तिथं फक्त जे मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन म्हणजे भागाकार आणि गुणाकार असणारे जे नंबर आहेत तेच फक्त येतात. आता इथं बघा 18 दोन्ही 36 होतात. आता गुणाकार केला तर बघा 6 दोन्ही 12, 12 पंचे 60 झाले आणि इथला एक शून्य म्हणजे किती आलेले आपले 600 बरोबर 220 अधिक एक्स. आता हा एक्स ला 220 अधिक होता त्यामुळे तो इकडच्या साईडला येऊन म्हणजे अपोजिट साईडला ज्या वेळेला येईल त्यावेळेला तो काय असणार आहे वजा होणार आहे. आता linear equation in one variables किंवा एक सामायिक समीकरणे कशी सोडवायचा त्याचाही व्हिडिओ आपण गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये टाकलेले आहे, तोही तुम्ही बघून घ्या. म्हणजेच इथं बघा एक्स बरोबर इथं काय होणार आहे 600 वजा 220 होणार आहे, म्हणजेच एक्स बरोबर इथं आले 0, 10 2 गेले 8 राहिले, हातचे दिले 6 3 गेले 3 राहिले, म्हणजे एक्स बरोबर किती आलेले आहेत आपले 380 आलेले आहेत. म्हणजे 380 म्हणजे पहिला जो ऑप्शन आहे तो ऑप्शन आपला काय असणार आहे करेक्ट ऑप्शन असणार आहे. म्हणजेच पुलाची लांबी ही काय असणार आहे 380 मीटर असणार आहे. आता पाचवा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी एका खांबास 30 सेकंदात ओलांडते, तर त्या आगगाडीची लांबी किती असावी असा हा प्रश्न आहे. काय विचारलेला आहे बघा, ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी एका खांबास 30 सेकंदात ओलांडते, तर आगगाडीची लांबी किती असावी? ऑप्शन्स आहेत आपले 500 मीटर, 300 मीटर, 400 मीटर आणि 360 मीटर. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आपला समजला असेल तर हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.